नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण गुरु दरवर्षी बदलतो आणि काही लोकांना गुरुबल आहे आणि गुरुबल नाही हे म्हणजेच काय, विवाहासाठी योग आहेत आणि नाहीत असे प्रश्न येतात. मग काही राशींना विवाहासाठी योग आहेत म्हणजे गुरुबल आहे असा शब्द वापरला जातो आणि काही राशींना तुम्हाला आता गुरुबल नाही म्हणजे विवाहाचे योग नाहीत असे शब्द वापरले जातात. सर्वसामान्यपणे आपल्याला ते काहीच कळत नाही, कधीपर्यंत नाही आणि कधी सुरू झालं आणि कधी संपलं. यासाठी गुरु पालट किंवा गुरु बदल म्हणजे काय ही गोष्ट समजून घेऊया आणि मग आपल्या लक्षात येईल की आपण जे काही म्हणतो ते आपल्याला बरोबर की चूक हे तपासता येण्यासारखं आहे. प्रयत्न करूया. आपण जेव्हा भूगोलाचा अभ्यास करतो, मग अगदी पाचवी, सातवी, आठवी, नववी, दहावीतून बघितलं तर लक्षात येईल की त्यामध्ये सूर्य हा तारा आहे आणि तो स्थिर आहे असं सांगितलेलं आहे आणि वस्तुस्थिती आहे. आपण त्याला ग्रह म्हणतो, काय फरक पडणार नाही. वाद ग्रहापाशी किंवा ताऱ्या या शब्दाशी नाही आहे. त्याच्यापासून आपल्याला प्रचंड ऊर्जा मिळते. पृथ्वीवरच्या सगळ्या वनस्पतीपासून झाडांचं संरक्षण व संवर्धन, फळं, फुलं, ऊन, वारा, पाऊस हे सगळं सूर्यामुळे आहे. त्यामुळे त्याला तारा म्हणा, ग्रह म्हणा, काय म्हणायचं म्हणा, पण आमच्यावर त्याचा प्रचंड पगडा आहे आणि आमच्यावर त्याचा शंभर टक्के परिणाम होतो हे सिद्ध आहे, हे नाकारता येणार नाही. मग आता आपण हे शिकलेलो आहोत सगळं. त्याचवेळी पृथ्वी आणि सभोवतालचे काही ग्रह स्वतःभोवती फिरत फिरत ते सूर्याभोवती फिरतात हे पण आपण पाहिलेलं आहे. म्हणजे काय, हा इथं सूर्य आहे, याच्यासोबत ही पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते आहे आणि ह्या पृथ्वीभोवती असा चंद्र पृथ्वीभोवती फिरत फिरत तो सूर्याभोवती सुद्धा फिरतो आहे. हे पण आपण शिकलो आहे. हे अगदीच साधं विज्ञान पाचवीच्या मुलाला कळण्या इतपत सगळं झालेलं आहे. मग हे फिरत असताना त्याच्याभोवती सगळे ग्रह फिरतात. बुधापासून गुरुपर्यंत, शुक्रापासून शनीपर्यंत हे सगळे ग्रह त्याच्याभोवती फिरत आहेत. ते लंबगोलाकार म्हणजे या पद्धतीने फिरतात. म्हणजे काही वेळेला ते सूर्याच्या जवळ येतात तर काही वेळेला सूर्यापासून लांब जातात. त्यामुळे त्याचे वेगवेगळे परिणाम आपल्याला बघायला मिळतात. आता ह्या सगळ्यांचं अंतर, ह्या सगळ्यांचं फिरणं, ह्या सगळ्यांचा साधारणपणे फिरल्यानंतरचा कल हे आपल्याला आता ज्ञात झालेलं आहे. कॅल्क्युलेशन सगळं हे काय आहे, परफेक्ट गणित आहे. त्यामुळे गणितामुळे आपल्याला हे सगळ्या गोष्टी कळल्या. आता आपण बघणार आहोत की यात गुरु म्हणजे काय. जसं पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी आपला चोवीस तासाचा एक दिवस आहे, ते तीनशे पासष्ट दिवस लागतात. पण आपल्याकडं दोन प्रकारे मोजलं जातं, लक्षात घ्या. दोन प्रकारे म्हणजे काय, इंग्रजी कॅलेंडर हे एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर असं येतं, ह्याला आपण तीनशे पासष्ट दिवसांचं वर्ष म्हणतो. पण मराठी महिने जर बघितले आपण तर मराठी महिने हे सत्तावीस दिवसांचेच, म्हणजे चंद्राला पृथ्वीभोवती फिरण्यासाठी सत्तावीस दिवस लागतात, पण त्या सत्तावीस दिवसामध्ये तीस तिथी होतात. सत्तावीस दिवसामध्ये तीस तिथी म्हणजे पंधरा तिथी ह्या शुक्ल पक्षातल्या आणि पंधरा तिथी ह्या कृष्ण पक्षातल्या. मग आता सत्तावीस दिवसामध्ये तीस तिथी जर बसल्या तर सगळ्या चोवीस तासाच्या नसतात, त्यामुळं काही त्यापेक्षा कमी, काही थोड्या जास्त, म्हणून काही तिथींचा क्षय होतो आणि काही तिथी ह्या त्यापेक्षा मोठ्या असतात, त्याला आपण म्हणतो की वृद्धी होते. आपण हा अभ्यास करणार किंवा त्याचा आपल्याशी संबंध कधी पंचांगात तिथं आपण गेल्यानंतर आपल्याला समजेल. आपल्याला तो अभ्यास करायचा नाही. आज आपण एका वेगळ्या पद्धतीने जाणार आहोत. म्हणजे काय, पृथ्वी सूर्याभोवती फिरते सुमारे तीनशे पासष्ट दिवस लागतात. तसेच गुरुला तीन हजार चार हजार तीनशे बत्तीस दिवस लागतात. ह्या गुरुला सूर्याभोवती फिरण्यासाठी जसं पृथ्वीला तीनशे पासष्ट दिवस लागतात, तसं गुरुला चार हजार तीनशे बत्तीस दिवस दिवस लागतात. दिवस पृथ्वीवरचा चोवीस तासाचा दिवस असं मानलं गेलेलं आहे. आता प्रत्येकाचा वेगवेगळा आहे दिवसांचा गणित, आपण तो बघा. कारण काय, पृथ्वीला एक दिवस लागतो फिरायसाठी म्हणून आपण चोवीस तासाचा दिवस मांडलाय. पण जर गुरुला स्वतःभोवती फिरायसाठी फक्त सहा तास लागतात तर त्यांचा दिवस केवढ्याचा आहे, सहा तासाच. त्यामुळे आपलं त्यांचं गणित आहे ह्याचा तुलनात्मक अभ्यास करायचा नाही, कारण आपल्याला ते फार कॅल्क्युलेशन करत बसायचं नाही. चार हजार तीनशे बत्तीस दिवस लागतात म्हणजेच सुमारे अकरा पॉईंट शेहेचाळीस पृथ्वीवरील दिवस येतात. अकरा पॉईंट शेहेचाळीस पृथ्वीवरील दिवस येतात. आपण तो कॅल्क्युलेशन करायचा. आता पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी चोवीस तास लागतात, तसं गुरुला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी फक्त दहा तास लागतात. दहा तासात तो स्वतःभोवती फेरी पूर्ण करतो. म्हणजे गुरुवर जर समजा लोक असते राहायला आणि जर समजा त्यांचा दिवस आपण विचारात घेतला तर दहा तासाचा दिवस आला असता. आलं लक्षामध्ये, दहा तासाची रात्र असा विचार केला असता आपण. म्हणजे दहा तासात आपल्या आता आपल्याकडे चोवीस तासामध्ये आठ तास म्हणजे बारा तास दिवस, बारा तास रात्र आहे. दहा तासामध्ये पाच तासाचा दिवस आणि पाच तासाची रात्र, कधी उठायचं आणि कधी काम करायचं आणि कधी झोपायचं, काय बघा किती अवघड झालं असतं. म्हणून हा सगळा हिशोब, या हिशोबानं पंचांगात मराठी महिने तीनशे पासष्ट ऐवजी तीनशे चोपन्न दिवसाचे, म्हणजे त्यांच्यामध्ये अकरा दिवसाचा फरक आहे. म्हणून एक संवत्सर पूर्ण करतात तीनशे चोपन्न दिवसामध्ये. म्हणून दरवर्षी पाडवा हा पुढं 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 सरकतो, कधी कधी मागं येतो, बारा दिवसाचा फरक पडतो. असू द्या, आपल्याला त्या मार्गाने जायचं नाही आहे. आपल्याला ती गोष्ट लक्षात ठेवायची काय, गुरुग्रह एक राशी पूर्ण करण्यासाठी म्हणजे एक फेरी पूर्ण करण्यासाठी जर समजा किती दिवस लागतात त्याचा हिशोब जर केला तर ते कॅल्क्युलेशनमध्ये आपल्याला थोडंसं ऑड येत आहे, परंतु आपण ते ऑड घेणार नाही. मग आपण विचार काय करणार, तर त्याला एक राशी पूर्ण करण्यासाठी किती महिने लागतात, तर एक राशी पूर्ण करण्यासाठी म्हणजे बारा राशीपैकी त्याला तेरा महिने लागतात. तेरा महिने म्हणजे एक महिना आणि एक वर्ष आणि एक महिना. या राशीतून तो त्या राशीत जातो. मग गुरुला एक रास बदलण्यासाठी तेरा महिने लागतात. याचा अर्थ तेरा गुणिले बारा जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर एक वर्षापेक्षा जास्त, म्हणजे एक वर्षापेक्षा नव्हे बारा आणि एक तेरा वर्ष आणि एक महिना असा सुमारे लागेल एक फेरी पूर्ण करण्यासाठी. तेरा वर्ष आणि एक महिना एक फेरी पूर्ण करण्यासाठी. कॅल्क्युलेशनमध्ये पडू नका, कारण तो पुढं मागं थोडासा भाग असेल. आपल्याला हिशोब करायचा आहे, गुरु एक रास तेरा महिने भोगतो आणि पुढच्या राशीत जातो, एवढाच डोक्यात ठेवा विषय आपल्या. मग आता यालाच गुरुपालट असं म्हणतात. शास्त्र असं सांगतं, गुरु दर तेरा महिन्यांनी आपली राशी बदलतो. म्हणजे आत्ता जर गुरु आमचा हा आत्ता कुठं आहे, आज जर आपण बघितलं तर तो मिथुन राशीमध्ये आहे, त्यामुळे इथं गुरु शब्द दिला. हे घड्याळ आहे आपलं, म्हणजे बारा राशी. ह्या जर विश्वाचे आपण बारा भाग केले तर ते असं विस्तारत गेलं, हे जर हा चेंडू असा मोठा करत गेला आपण घड्याळ, तर आपल्याला ह्या राशी आणि ह्यांचंही विस्तारलेलं स्वरूप दिसेल. त्यामुळं आत्ता तीन आकडा आहे, इथं गुरु आहे. हा गुरु तीन नंतर चार मध्ये, चार नंतर पाच मध्ये असा प्रवास करणार आहे. आता तो तीन या आकड्यात म्हणजे मिथुन राशीमध्ये तेरा महिने राहणार आहे, एक वर्ष एक महिना. आता शास्त्र काय म्हणतं, हा बदलल्यानंतर त्याचे फळही बदलते. म्हणजे काही राशींना तो पहिला, काही राशींना दुसरा, काही राशींना तिसरा असा येतो. मग त्यांचे फळ बदलते. मग हा गुरु फक्त तेरापैकी तेरा महिन्यामध्ये फक्त मधले दोन महिने फळ देतो. तेरापैकी मधले दोन महिने, मी जर आपण कॅल्क्युलेशन करायचं ठरलं तर या तेरा महिन्यामध्ये महिने मधले दोन महिने म्हणजे आपण दिलं तर तेरा वजा दोन अकरा, म्हणजे पहिले साडेपाच आणि दुसरे साडेपाच महिने तो फळ देत नाही. मग फळ कुठं देतो, फक्त मधले दोन महिने. मग त्यात आपल्याला काही फळं जाणवतात, मग ती कोणत्या राशीला कोणती आहेत याचा अभ्यास आपण करत राहणार. म्हणून आपण म्हणतो की पहिले साडेपाच महिने हा फळ देत नाही, शेवटचे साडेपाच महिने फळ देत नाही म्हणजे अकरा महिने गेले, मग मधले दोन महिने फळ देतो, ते कोणतं हे त्या त्या राशीवरून आपण ठरवणार. बघा आता हे भिंतीवरील घड्याळ आहे आपला.
या घड्याळामध्ये आत्ता ह्या मिथुन राशीमध्ये गुरु आहे. आत्ता ऑलरेडी पंचांग काढून बघितलं तर कोणत्याही पंचांगातल्या चौकटीमध्ये तीन या अंकामध्ये गुरु हा दिसेल आपल्याला आणि तो तेरा महिन्यापर्यंत राहील. म्हणजे आता जून दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला त्यात दिसेल. जून दोन हजार सव्वीस म्हणजे साधारणपणे तीन किंवा चार किंवा पाच सहाच्या दरम्यान तो बदलतो. त्यानंतर तो चारमध्ये म्हणजे कर्क राशीला गेलेला असेल. आता प्रश्न असा आहे की जर तो इथं असेल तर इथून पुढच्या राशींना तो कुठला? म्हणजे बघा, आता मी जर विचार केला की सिंह राशीला गुरु कितवा, सिंह राशीला गुरु कितवा, तर मी सिंह राशीपासून तो मोजणार. म्हणजे बघा, एक पाच म्हणजे एक, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, म्हणजे सिंह राशीला अकरावा गुरु आहे असा मी वा म्हणजे विधान करेन. सिंह राशीला आता अकरावा गुरु सुरू आहे. त्यानंतर आपण जर बघितलं की धनु राशीला किती आहे असा आपण विचार करूया. धनु म्हणजे नऊ नंबरची रास, इथून मोजायचं नऊ म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे धनु राशीला आता सातवा गुरु सुरू आहे. त्यानंतर आपण समजा म्हणलं की मीन राशीला कुठला आहे, तर मीन म्हणजे बारा, एक दोन तीन चार, चौथा, म्हणजे मीन राशीला चौथा गुरु सुरू आहे. आता प्रश्न असा आहे की हे गुरुबल काढतात कसं? गुरुबल म्हणजे काय? तर आपण ह्याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर त्याचं फळ काय, आता ते फळ तुम्हाला इथं बघायला मिळतं. हेही पंचांगात दिलेलं आहे. आपण त्याचा एकदा अभ्यास म्हणजे काय खुलासा करूया आणि मग कोणत्या परिस्थितीमध्ये आपण विवाहासारखे मोठे निर्णय घेतले तर त्यात आपल्याला तोटा होऊ शकतो. म्हणून आपण तो निर्णय घेताना थोडंसं टाळायचं का नाही हा त्या त्या वेळचा प्रश्न आहे. मग आता पण असं पण पंचांगात दिलेलं आहे, म्हणजे जर गुरुबल नसेल तर विवाह करायचा का नाही. समजा गृहीत धरा की तेरा महिने एका राशीला गुरुबल नाही आहे. <coughs> गुरु ह्याच महिन्यात जानेवारी महिन्यामध्ये समजा गुरु त्या राशीमध्ये आलेला आहे, तर आता तो पुढच्या जानेवारी पण बारा आणि फेब्रुवारीपर्यंत म्हणजे तेरा महिने त्या माणसाला गुरुबल नाही, मग वर्षभर त्यांना विवाह करायचा का नाही? बोला, अडचणीत आलो आपण. पण आता ते मुलीकडचे म्हणले आम्ही थांबायला नाही तयार, आम्ही दुसरं स्थळ बघतो, तर बऱ्याच वेळा आपल्या हातातून स्थळ जातं आणि आपला विवाह मोडण्याची शक्यता असते. मग अशा वेळी काय करायचं, तर धर्मशास्त्रामध्ये काही पर्याय दिलेले आहेत. त्यामध्ये गुरु म्हणजे बृहस्पती, तर त्याची योग्य ती बृहस्पती शांती करा.
आणि आता कोणाचा समजा मुलाला गुरुबल नाही तर मुलाची बृहस्पती शांती करा आणि विवाह करा. मुलीला पण गुरुबल नाही तर मुलीची वेगळी व्यवस्था व्यवस्थित बृहस्पती म्हणजे गुरुची शांती विवाहापूर्वी करा आणि मग त्यांचा विवाह लावून द्या. कदाचित जे काय होणार असेल त्याचे परिणाम टाळले जातील किंवा कमी होतील, कमी होतील. हा निश्चितपणे फरक त्यात जाणवतो आपल्याला. म्हणजे अगदीच वर्षभर थांबाच असं म्हटलेलं नाही, पण शक्यतो थांबा का तर <coughs> आपण त्याच्यावर फार मोठा खर्च करणार आहोत. मग विचार करायचा की आपल्याला याचा अर्थ काय होता. एक पहिला गुरु असेल म्हणजे आता तीन, इथंच मिथुन राशीला जर विचार केला तर आता पहिला गुरु आहे. कर्क राशीला आपण उलट मोजत आल्यामुळं आपल्या लक्षात येते की बारा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा या पद्धतीनं आपण तिथपर्यंत आलो. मग जर आता पहिला दुसरा तिसरा असेल तर आपण विचार काय करणार बघा. आपण आता बघितलं होतं सिंह राशीला अकरावा गुरु सुरू आहे. सिंह राशीला अकरावा कसा मोजला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा गुरुपर्यंत गेलो, अकरावा गुरु. त्यानंतर आपण काय मोजलं, धनुराशीला किती आहे, म्हणजे या धनुराशीचा आपण विचार केला एक दोन तीन चार पाच सहा सात, सातवा गुरु धनुराशीला चालू आहे. मग आता सातव्या गुरुचं फळ काय हे आपण नंतर बघू. त्यानंतर आपण बघितलं की मीन राशीला म्हणजे इथं बारा, एक दोन तीन चार ह्या मीन राशीला आता चौथा गुरु सुरू आहे. धनुराशीला सातवा आणि सिंह राशीला पाचवा. आता प्रश्न असा येतो की ह्यांचं फळ काय आहे, आपण तो अभ्यास करणार आहोत. आता या फळामध्ये आपल्या लक्षात येईल, जर पहिला गुरु असेल तर त्या व्यक्तीला भीती उत्पन्न होते असं म्हटलंय. आता ही भीती कधी, तेरा महिने आहे का? नाही. पहिले साडेपाच महिने काही नाही, दुसरे साडेपाच महिने काही नाही, मधले दोन महिने तुम्हाला भीती उत्पन्न होते. आणि मग झालेली भीती ही मानसिकदृष्ट्या मनालाही त्रास देते आणि त्याचा परिणाम शरीरावर होतो. म्हणून आपण तो विचार करायचा की सांभाळून एखादी कुठली तर भीती उत्पन्न झाली, काहीही कारण नाही, आपला काहीही संबंध नसतो तरी पण आपल्याला एखादी भीती उत्पन्न होते. बघा कुठं तर काहीतरी होतं आणि संशयावरून पोलीस तुम्हाला धरून नेतात. अरे माझा काय संबंध नाही तरी पण साहेबांनी बोलवलं चला आत घाला याला. संशयावरून भीती उत्पन्न झाली, माझा काही संबंध नाही, मी सगळं माझं शेड्यूल बिघडून यांच्यात आत जाऊन बसायचं, त्यांच्या चौकशी होईपर्यंत काय झालं, याचा अर्थ माझा गुरु अनिष्ट आहे, याचा अर्थ माझा गुरु अनिष्ट आहे, अशी भीती उत्पन्न होणे. त्यानंतर दुसरा गुरु आहे तो तुम्हाला धनलाभ मिळवून देतो. धनलाभ म्हणजे तुम्हाला पैशाचा लाभ होणार आहे. मग तो कोणत्या स्वरूपात होणार आहे, कशासाठी होणार आहे, कधी होणार आहे, हा काळ जो आहे तो आपल्याला दिलेला असेल त्या कालावधीमध्ये होईल या दोन महिन्याच्या प-, दरम्यान. तिसरा आहे, जर तिसरा गुरु सुरू असेल तुमचे क्लेश, भांडणं, वाद कारण नसताना ह्या गोष्टी अंगाशी येतात. आपण काहीही म्हणत नाही, पण एखाद्या वादात आपण ओढले जातो आणि त्या वादाचा आपल्यावर दुष्परिणाम होतो आणि कारण नसताना आपलं सगळं शेड्यूल डिस्टर्ब होतं आणि आपण त्या वादाला तोंड देतो. पर्याय काय? काहीच नाही. तोंड देण्याशिवाय दुसरा शब्द नाही आपल्याकडे शिल्लक. असं जर झालं तर क्लेश. चौथा धननाश. नीट बघा, चौथा गुरु मी याला स्टार करतोय, धननाश. तुमच्या जवळचा पैसा जो आहे तो नाश पावेल अशा स्वरूपाचं कृत्य आपल्या हातून होतं आणि मग आपल्याला ते पैसे गेल्याचा त्रास होतो. चौथा गुरु. पाचवा गुरु म्हणतो तुम्हाला सुख मिळेल. एखाद्या गोष्टीचं तुम्हाला चांगलं सुख मिळेल. मग त्या सुखाची अपेक्षा आपण जी करत असतो ती आपल्याला तिथं प्राप्त होत असते. पण सुखाची अपेक्षा जरी केली तर आपली हाव एवढी असते, जेवढं मिळालंय त्यात आपण समाधानी नसल्यामुळं आपल्याला ते जाणवतही नाही आणि तेवढ्याची किंमत पण नसते. विचित्र स्वभाव आहे आपला फार. त्यामुळं सहावा जो गुरु आहे तो तुम्हाला शोक प्राप्त करतो. शोक म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होणं त्याला शोक म्हणतो. एखाद्या व्यक्तीबद्दलचा एखादा दुर्मिळ रोग त्या व्यक्तीला झालेला आहे आणि त्यामुळं तुम्हाला जो त्रास जाणवणार आहे असं जर सांगितलं तर आपला काही संबंध नाही, पण आपल्या एखाद्या जवळच्या व्यक्तीला एखादा रोग उत्पन्न झाला किंवा त्याची लागण झाली तर आपल्याला चिंता निर्माण होते आणि मग आपण त्याबद्दल शोक व्यक्त करतो. आपण काहीच करू शकत नाही, डॉक्टरही नाही, औषधही देऊ शकत नाही, औषधही खाऊ शकत नाही आपण, पण शोक, अरे रे अरे रे अरे रे सारखं, म्हणजे काळजीत आपण राहतो. सातवा गुरु आहे तो राजमा म्हटलंय. राजमा याचा अर्थ राजमान्यता. राजमान्यता म्हणजे एखाद्या वेळी तुम्हाला एक चांगली राजमान्यता मिळते. म्हणजे काय, तर सरकारकडून तुम्हाला एखादा अवॉर्ड जाहीर होतो, तुमच्या एखाद्या मागच्या केलेल्या चांगल्या कामाचा गौरव होतो, तुम्ही एखादं काम केल्याबद्दल तुम्हाला शाबासकी मिळते किंवा बढती मिळते. ह्या सगळ्या राजमान्यतेच्या गोष्टी आहेत. आणि राजमान्यतेसाठी आपलं नशीबच आपल्याबरोबर असावं लागतं, आपला गुरु चांगला असावा लागतो. त्यामुळं राजमान्यता, काही लोक राजमान्यता विकत घेताना पण दिसतात, पण चांगला गुरु असेल तर राजमान्यता काही न करता मिळते.
याला राजमान्यता असं म्हणतात. त्यानंतर मृत्यू पीडा. मी आठला पण काय करतो, इथं एक स्टार करतोय. मृत्यू पीडा म्हणजे तुम्हाला अशा स्वरूपाचा त्रास होतो की आता आत्महत्या करावी का काय, मला ह्यातून सुटलायला काय मार्ग दिसत नाही, म्हणून माणूस इतका वैतागतो आणि सारख्या त्याच्या बोलण्यामध्ये मरणाची भाषा यायला लागते. मरणानंतर आपण सगळं सुटतो असं वाटतं आपल्याला, पण नाही सुटत, सुटणार नाही. त्यामुळं मृत्यूची कधीही भाषा वापरायची नाही आयुष्यामध्ये. मृत्यूमुळे आपण सुटतो चुकीचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी समजा गृहीत धरा की आपल्याला वाटलं की आपण ह्यातून सुटावं म्हणून आपण मृत्यूला सामोरं गेलो, तर आपण सुटलो असं नाही, उलटं त्याच्यापेक्षा कठीण परिस्थितीमध्ये पुढे जावं लागेल आपल्याला. म्हणून धैर्यानं तोंड द्यायला शिकायचं सगळ्याला. काय असेल ते असेल, काय होईल ते होईल, पण मी त्याला धैर्यानंच तोंड देणार, ही आपली भाषा राहील. त्यानंतर सौख्य. नववा गृह तुम्हाला सौख्य देतो, म्हणजे एखाद्या गोष्टीचं समाधान देतो. एखादी गोष्ट मी करणार होतो, मला जमलं नाही, पण कोणीतरी केली आणि मला त्याचं समाधान मिळालं, असं जर असेल तर त्याला सौख्य असं म्हणतात. मी आयुष्यभर घर घेईन म्हणत होतो, मला जमलं नाही, पण अरे च्या मुलानं घेतलं बरं का, आणि तेही माझ्या नावावर घेतलं, अरे च्या केवढं मोठं सौख्य आहे. आणि आपल्याला अरे मी काय केलं नाही पण माझ्या नावावर घर असू शकतं आणि काय नाही, छान मला आनंद वाटायला लागला, मला पुढं केलं, सगळीकडं पूजेला मला बसवलं आणि सगळीकडं मीच होतो, असं जर वाटलं आपल्याला तर आपल्याला काय झालं, फार मोठं सौख्य लाभलं म्हणायचं आपण. हे सौख्यसुद्धा नववा गुरु देतो तुम्हाला. दहावा गुरु तुम्हाला दैन्य देतो. दैन्य म्हणजे काय, तर आर्थिकदृष्ट्या आपण आर्थिकदृष्ट्या अडचणीत येतो आणि मग आपली दैन्य अवस्था सुरू होते. आता ही दैन्य अवस्था जी आहे ना, ती व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फार त्रासदायक आहे. का? कधी कोणाकडं पैसा न मागणाऱ्या व्यक्तीला सगळीकडे पैसे मागत फिरावं लागतं. चैनी करणाऱ्या माणसाला सगळं बंद करावं लागतं आणि स्वतःच्या हातात पैसा आहे, आपण स्वयंपूर्ण आहोत अशा स्थितीत जगलेल्या माणसाला अगदी दहा रुपये पाच रुपये सुद्धा लोकांकडनं मागून घ्यावे लागत असतील तर त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा कठीण काळ तो आहे. त्यामुळे त्याला दैन्य असं म्हणतात. आणि अकरावा धनलाभ. अकरावा गुरु तुम्हाला धनलाभ मिळवून देतो, म्हणजे तुम्हाला तुम्ही ज्या गोष्टीत यश मागता तिथे तुम्हाला पैसा मिळतो. आणि शेवटचा भाग बारा, पीडा उत्पन्न होते. म्हणजे काय, ज्यामध्ये तुम्हाला पीडा उत्पन्न होते म्हणजे एखादा रोग मागे लागेल किंवा एखादा वाद मागे लागेल किंवा एखाद्या कारण नसताना एखाद्या गोष्टीत आपण पडतो किंवा ती मागं लागते आणि आपल्याला त्याच्या चकरा माराव्या लागतात. म्हणजे आपण कशात नाही पण एक कोर्ट कचेरी मागं लागली, आपला काही संबंध नाही आहे. आपण जी जागा घेतली ती व्यवस्थित विकत घेतली, व्यवस्थित खरेदी खत झालं, सगळं झालं, आता बांधायची आहे.
मग शेजाऱ्याने केस घातली की ही जागा सदर यापूर्वी मी विकत घेतली होती, त्या बिल्डरनं ह्यांना किंवा त्या मालकानं ह्यांना दुसऱ्यांदा विकलेली आहे, ती माझ्या मालकीची आहे. आपल्याला काहीच माहीत नाही. आणि आपण काय झालं, इथं अडचणीत आलो. आता पीडा सुरू झाली. तर ते मालक कुठं आहे बघा, त्याला पहिल्यांदा ह्याला विकली का बघा, त्याला धरून ठोका, नाही तर त्याच्यावर केस घाला. तो तोवर काय म्हणला, मी आता काय करू शकत नाही, मला काय माहीत नाही. परत सिव्हिल कोर्टात जावा, वीस वर्षे केस चालवा. पीडा मागे लागली. पैसे देऊन आपण विकतची पीडा घेतो की काय, अशा स्वरूपाचं जर आपलं नशीब असेल तर तुम्हाला या पद्धतीच्या पीडा मागे लागतात. काहीही संबंध नसतो आपला, पण ह्याला तोंड द्यावं लागतं. त्यावेळी मानसिकता आपली धैर्याची असली पाहिजे, परंतु त्यावेळी गुरु चांगला मिळाला पाहिजे. म्हणून ह्या बाबीमध्ये सर्वात शेवटचा भाग आहे तो पीडा. याला मग धर्मशास्त्र काय म्हणतं, एखादी मोठी जागा घ्यायची आहे, एखादं मोठं काम करायचं आहे, एखाद्या मोठ्या गोष्टीमध्ये मला व्यवसायामध्ये भांडवल गुंतवायचं आहे, तर आपण भरपूर पैसा खर्च करणार. तसं विवाह हा सुद्धा आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा निर्णय आहे की ज्या विवाहामुळे तुमचं आयुष्य जे आहे ते एकतर चांगल्या नंदनवनात जातं किंवा मुंबई मटक्यासारखं विष म्हणजे काय माहिती का, त्याच्यामध्ये इतक्यात प्रॉब्लेम येतात आणि काय केलं आणि हे काय करून बसलो, सगळं आयुष्यभर पुढे पश्चाताप, अशा पण व्यक्ती आहेत आपल्याकडे. म्हणून लाभला तर तो लाभतो, नाही लाभला तर सगळ्या कटकटीच मागे येतात. असं जर असेल तर त्यासाठी गुरुबलाची गरज आहे. म्हणून विवाहासाठी गुरु पाहिजे. मग नाहीतर मग काय होतंय, करून आणलेली मुलगीच गुरु म्हणून डोक्यावर बसते, सगळं तिचंच ऐकायला पाहिजे. मी म्हणते ती पूर्व दिशा, मग दिशा विशा सगळ्या आमच्या गेल्या त्या होकायंत्रात, ती म्हणाल ती पूर्व दिशा. या पद्धतीनं जर जगण्याचा आयुष्यात अनुभव आला तर त्या जगण्याला आयुष्यात लय नाही, आनंद नाही, विश्वास नाही. सगळ्यांच्या वतीनं आपण रोज जर ऐकला ऐकून घेऊ लागलो तर मग गुरु आमचा कोण? हा जर गुरु असेल आपल्याला वळवणारा वाकवणारा, तर मग गुरुबल तुम्हाला नव्हतं म्हणून विवाह झाला असा वाक्य वापरलं जातं. त्यामुळं चौथा गुरु तुम्हाला धननाश देईल. घातलेला सगळा पैसा जो आहे त्याचा आपल्याला फळ मिळत नाही. काय तीन चार पाच लाख रुपये खर्च करतो आपण. त्यानंतर आठ म्हणजे आठवा गुरु वाईट का, लग्नासाठी मृत्यू पीडा, कुठून सुचला आणि ह्यात पडलो असा म्हणणारा मोठा वर्ग बाजारामध्ये आहे, त्याला आठवा गुरु सुरू असण्याची शक्यता असते. आणि बारावा गुरु पीडा. ह्या पीडेमध्ये प्रॉब्लेम असा आहे की ही जी पीडा देते आपल्याला, ही पीडा सर्वात त्रासदायक असते. म्हणून ही पीडा असेल तर विवाह करू नये. म्हणून चार, आठ आणि बारा अशा तीन परिस्थितीमध्ये आपण कधीही विवाहाचा विचार करत नाही. समजा केलाच तर त्या गुरुबलासाठी गुरुबलाची शांती करून आपण विवाह करावा, यासाठी विचार केला जातो की गुरुबल आहे का नाही हे पाहिल्याशिवाय विवाहात पडू नये. त्यामुळे गुरुबल म्हणजे काय एकदा समजलं की तुम्ही त्यामध्ये पडणार नाही. प्रयत्न करा. विवाह आवडली, व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा.
किंवा शेअर करा आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की छान, तर इतरांसाठी द्या. काही शंका आली तर आमचा नंबर आहे नव्याण्णव दोनशे अठरा दहा तीनशे ऐंशी. याला आपण कुठल्याही ज्योतिषविषयक कामासाठी मला संपर्क साधू शकता. आम्ही त्यासाठी उपलब्ध आहोत. ठीक आहे, आभारी आहोत.